मुदखेड येथे मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त पत्रकारांची आरोग्य तपासणी व रुग्णांना फळे वाटप. मुदखेड शहरात दिनांक तीन डिसेंबर रोजी मराठी पत्रकार परिषदेच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त मुदखेड शहरातील ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळे वाटप व पत्रकार बांधवांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मराठी पत्रकार परिषदेचे संस्थापक अध्यक्ष एस एम देशमुख यांच्या आदेशानुसार व नांदेड जिल्हा मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियाणी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये रक्त तपासणी, शुगर, एसीजी यासारख्या विविध तपासण्या करण्यात आल्या. तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने सर्व पत्रकार बांधवांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. यावेळी मुदखेड ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वृषाली एमकर, डॉक्टर आशिष कदम, डॉक्टर विशाल नागशेट्टीवार, डॉक्टर प्रदीप उमनवार यांची उपस्थिती होती. तसेच मराठी पत्रकार परिषदेचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, कोषाध्यक्ष उत्तम हनुमंते, सचिव साहेबराव गागलवाड, जयराम वन्ने, शेख जब्बार, रखमाजी शिंदे, धम्मा कांबळे, अब्दुल रजाक, साहेबराव हौसरे, अमोल टेकले, संतोष दर्शनवाड, पिराजी गाडेकर, माधव गायकवाड आदींची उपस्थिती होती. प्रल्हाद म्हस्के यांनी आपल्या मराठी पत्रकार परिषदेचे वर्धापन दिनानिमित्त सविस्तर असे मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मीनू राठोड यांनी केले, तर आभार प्रदर्शन राहुल आप्पा चौदंते यांनी मानले.
डिसेंबर रोजी पत्रकारांचा शहाऐंशीवा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व पत्रकार बांधवांचे मनापासून आभार व्यक्त करते, मनापासून. तसेच आज या पत्रकार दिनाच्या वर्धापन निमित्त मी ग्रामीण रुग्णालय मुदखेड वैद्यकीय अधीक्षक या नात्याने यांचे आरोग्य शिबिर आयोजित केले होते. त्या आरोग्य शिबिरामार्फत यांच्या सर्व रक्त तपासण्या, ईसीजी, एक्स रे तसेच आभा कार्ड नोंदणी, आभा कार्ड नोंदणीमार्फत सर्व पत्रकार बांधवांची जी वैद्यकीय माहिती असेल, त्यांचा जुना जुटला कुठलाही आजार असेल, त्यांची कुठल्या औषधांची जी अलर्जी असेल, याची सर्व एकत्रित माहिती आपण या आभा कार्ड आणि आभा I D मार्फत एकत्रित नोंदणी करू. याची आज मी व्यवस्था या सर्व पत्रकार बांधवांसाठी आयोजित केली होती. आणि ही माझ्या वतीने, ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने पत्रकार बांधवांना एक त्यांच्या मोका मोलाचं सहकार्य म्हणून माझ्या वतीने माझी एक छोटीशी भेट होती. त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांनी त्याची भेट स्वीकारावी आणि त्याबद्दल मी त्यांचे आज मनापासून परत एक वेळेस त्यांचे आभार व्यक्त करते. आणि त्यांच्या मोलाचं जे काही त्यांनी आजपर्यंत सहकार्य केलेलं आहे ग्रामीण रुग्णालयासाठी, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करते.
या वर्धापन दिनानिमित्ताने संपूर्ण मुदखेड तालुका पत्रकार परिषदेच्या वतीने आणि आज आपल्या मुदखेड ग्रामीण रुग्णाच्या वतीने अधीक्षक मॅडम, टेंबेकर मॅडम व सर्व अधिकाऱ्याच्या वतीने पत्रकारांचं या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर संपन्न होते आणि त्याच निमित्तानं सर्व पत्रकारांना यथोचित या ठिकाणी मान सन्मान पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याबद्दल सर्वप्रथम सर्व मुदखेड ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक व सर्व स्टाफ, अधिकारी, कर्मचारी सर्वांचे मी या ठिकाणी तालुका मुदखेड तालुका पत्रकार परिषदेतील मनपूर्वक अभिनंदन, आभार व्यक्त करतो. आज शहाऐंशीवा जो वर्धापन दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, तीनशे चोपन्न तालुके आणि संपूर्ण भारतभर जे नेटवर्क आहे, आमची सभासद संख्या दहा हजार प्लसच्या वर संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर असून ही अखिल भारतीय पत्रकार परिषद पत्रकारांच्या न्याय हक्का लढा आणि सर्वसामान्याला माध्यमांच्या प्रक्रियेमधून समाजाला न्याय देण्याचं जे काम करणारी हे सर्वप्रथम मराठी पत्रकार परिषद आहे. आणि आमच्या परिषदेचे सर्वेसर्वा एस एम देशमुख साहेब आहेत, मुदखेड तालुक्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष आमचे सिद्धार्थ भाऊ चौदंते आहेत व सर्व आम्ही टीम या ठिकाणी सुद्धा सर्व माध्यमाच्या वृत्त वृत्तपत्र असतील, सोशल मीडिया असतील आणि विविध माध्यम असतील, जर यूट्यूब, या सर्वांच्या माध्यमातून आम आप तळागाळातील माणसाला न्याय भेटण्याचं काम केलं जातं. आज शहाऐंशीवा वर्धापन दिवस म्हणजे शंभरीकडे वाटचाल आहे आणि ही सर्वात मोठी मोठी मातृसत्ताक असणारी ही संस्था एस एम देशमुख साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेर या माध्यमाच्या माध्यम अनुषंगाने मोठ्या प्रमाणात हे नेटवर्क आहे. तर या माध्यमातून आज पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर पत्रकारांच्या आरोग्य तपासणी, स्वतःच्या कुटुंबाच्या धावपळीचं जीवन असताना आजचे आजचे धावपळीचे जीवन आहे, पत्रकार, पोलीस व आरोग्य विभागातील कर्मचारी कोणत्याही संकटामध्ये, कोविड असेल किंवा कसलाही काही प्रकार असेल, प्रकर्षाने ह्या विभागातील पुढाकाराने पुढं असतात. कुटुंबाची तमा न बाळगता पण आपल्या स्वतःच्या शरीराकडे सुद्धा दुर्लक्ष होत असतं हे करत असताना, आणि ती बाब म्हणून वर्धापन दिनाच्या अनुषंगाने संपूर्ण पत्रकारांच्या ज्या आरोग्य तपासण्या होतात त्या अनुषंगाने आपल्या शरीर शरीरामध्ये काय कमतरता आहे, आपण कुठे काय करायला पाहिजे, वेळीच आपल्या आरोग्याकडे लक्ष देण्याचं एक महत्त्वपूर्ण या वर्धापन दिनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी प्रकर्षाने जाणू लागतं. म्हणून संपूर्ण या टीमचे व माझ्या सर्व पत्रकार बांधवाच्या या ठिकाणी मी पत्रकार पत्रकार दिन तर आज नाही आहे पण वर्धापन दिवस आहे, या वर्धापन दिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मला संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.